फॉरेस्ट प्री दोन हजार सतरामध्ये विचारले गेलेले एक्झाम्पल, चला सोप्या पद्धतीने सोडवूया आपण. अंतर आपल्याला दिले साठ किलोमीटर, वेळ दिली आहे पंचेचाळीस मिनिटाची. या पंचेचाळीस मिनिटाचे आपल्याला तास करायचे आहेत, साठने भाग द्या, तास मिळून जातील, पंचेचाळीस छेद साठ तास. आपल्याला काढायचं आहे आगगाडीचा ताशी वेग. ताशी वेग बरोबर अंतर भागिले वेळ, हे सूत्र लक्षात ठेवा. अंतर आपलं साठ आहे, वेळ आहे पंचेचाळीस छेद साठ. हे साठ इथे भागिले आहेत, वरती उलटून गुणिले होतील, साठ गुणिले साठ छेद पंचेचाळीस. याला भाग द्या, उत्तर आलं ऐंशी. या ठिकाणी हे जे उत्तर येणार आहे, वेग आहे हा किलोमीटर प्रति तास, हा आघाडीचा वेग असणार आहे. आता नंतर काय झाले, अंतर तेच ठेवले गेले, परंतु आघाडीचा वेग पाचने कमी केलाय, म्हणजे ऐंशी मधून जर आपण पाच केले, आता आघाडीचा ताशी वेग असणार आहे पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास. तर या ठिकाणी आपण वेग घेणार आहोत पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास, अंतर मात्र आपलं तेच आहे साठ. हे जे उत्तर येणार आहे हे आपलं तासामध्ये येणार आहे, परंतु आपल्याला पाहिजे मिनिटामध्ये उत्तर, आणि म्हणून आपण याला गुणणार आहोत साठने. एक तास बरोबर साठ मिनिट. तर चला पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा चौक साठ, पाच एक पाच, इथे आले बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, आपलं उत्तर येईल अठ्ठेचाळीस मिनिट्स. पर्याय क्रमांक एक. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thank you for watching.